नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sonali's Homemaker या चॅनलमध्ये. तर आता थंडी खूपच लागायला लागली आहे. एवढ्या दोन तीन दिवसापासून तर एवढी थंडी वाजते की काय सांगायचं. तर त्या थंडीसाठी स्पेशल गरमागरम आपण इथं नवीन पद्धतीने हिरव्या मटारचे पराठे करणार आहोत. तर त्याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर केली आहे. कसे बनवायचे डिटेलमध्ये व्हिडिओ दिलेला आहे आणि बारकाईने बघा, तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडेल आणि कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत बघत राहा. तर काय केलं आहे, मस्त हिरवा मटारा बा मटार ताजा ताजा बाजारातून विकत आणला, मस्त सोलून घेतले आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटीभर हिरवा मटार टाकायचा. त्यामध्ये चार हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या, लसूण थोडासा जास्त घालायचा आणि अगदी थोडंसं आलं यामध्ये टाकायचं आहे. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा क्रश करून टाकायचा आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची थोडीशी आणि मस्त याचं म्हणजे अबडदोबड असं मिक्सरमध्ये फिरून हे बघा या पद्धतीने वाटण तयार करून घ्यायचं. व्हिडिओत दिसत आहे त्याप्रमाणे. त्यानंतर वाटण झाल्यानंतर त्याचे छोटे छोटे गोळे असे तीन माझे झालेत, तर तुमचे जेवढे होतील तेवढे तुम्ही करून घ्या. आणि माझे इथं तीन झाले तर तुमचे जास्तही होऊ शकतात, कारण हिरवा मटार तुम्ही जास्त कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण जे तीन गोळे तयार केले होते हिरव्या मटारचे ते एका प्लेटमध्ये ठेवून बाजूला ठेवून द्यायचे. आणि इथे मी गव्हाचं पीठ मळून घेतलं आहे. जसं आपण चपातीला रेग्युलर मळतो की त्याच पद्धतीने मळून घ्यायचं आणि त्याला एक तास मस्त भिजून ठेवायचं. तर मी इथे भिजून घेतलेलं हे गव्हाचं पीठ मळलेलं घेतलं आहे. आता त्याला कोरडं पीठ लावून त्याचे तीन गोळे तयार करून घ्यायचेत आणि आपण जशी पुरणपोळी करतो ना त्याच पद्धतीने इथे मी हा पराठा करणार आहे. तर वाटी करून घ्यायची आणि त्यामध्ये दाबून दाबून हा गोळा भरून घ्यायचा, बसला नाही तरी दाबून भरायचा, म्हणजे मस्त भरगच्च असे इथे हिरव्या मटारचे आपले पराठे तयार होतात. तर तो गो छान वाटी तयार करून घ्यायची गव्हाच्या पिठाची आणि तो गोळा घेऊन कोरड्या पिठामध्ये बुडवायचा. तर कोरड्या पिठामध्ये का बरं बुडवायचा ते पण सांगते. कोरड्या पिठामध्ये जर हा गोळा बुडून बुडून घेतला तर जी आपली वाटी तयार करून घेतली गव्हाच्या पिठाची त्याला हा गोळा चिटकत नाही आणि मस्त लाटताना छान फिरला जातो मग तो आणि सगळीकडून पसरला जातो चपा आपला पराठा. त्यामुळे या कोरडं पीठ लावून घ्यायचं या गोळ्याला. तर हे लावल्यानंतर त्याला मिटून छान याचा गोळा तयार करून घ्यायचा, कोरड्या पिठामध्ये बुडून मस्त पराठा लाटायला घ्यायचा. तर इथे तुम्ही हा पराठा पण पेपरवर लाटू शकता, जशी मी पुरणपोळी दाखवली ना त्याच पद्धतीने जर लाटला तर अजिबात फुटणार नाही. पण मीच तसंच पोळपाटवर लाटलेला आहे पीठ ठेवून, हरकत नाही, तरी पण मला जमतो म्हणून मी ला लाटलाय. पण पेपरवरती ज्यांना जर नऊ शिके जे आहेत, ज्यांना जमत नसेल त्यांनी पेपरवर लाटू शकता आणि भरभर असा लाटून होतो. तर मी इथे या पद्धतीने हा पराठा लाटून घेतलाय. आपला पराठा लाटून होतोय तोपर्यंत गॅसवरती तवा गरम करायला ठेवायचा. तवा गरम झाला की त्यावरती हा आपला लाटलेला पराठा त्या तव्यावरती टाकायचा आहे. पराठा हलक्या हाताने हलका लाटायचा, म्हणजे छान एकसारखा मऊ आणि जास्त पातळ पण नाही, जास्त जाड पण नाही, अशा पद्धतीने लाटला जातो. तर पराठा मी छान तवा तापल्यानंतर त्यावरती टाकून घेतलाय आणि एक दोन मिनटं एक साईड भाजून घेतली आणि पलटी दिली आहे. त्यानंतर तुम्ही इथे साजूक तूप लावू शकता किंवा तेल लावू शकता. मी तर तेलच लावलं आहे आणि तेल लावून छान मस्त दोन्ही साईडने अलटत पलटत हा पराठा खरपूस अशा रंगावर भाजून घेऊ शकता किंवा घ्या. मी भाजून घेतलाय आणि एक एक एकामागून एक मी इथे तीन पराठे करून घेतलेत हिरव्या मटारचे. तुम्हाला जर आवडले असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करा. त्या शेजारील बेल आयकनही क्लिक करा. बेल आयकन क्लिक केल्याने तुम्हाला माझे रोजची रोज व्हिडिओ बघायला मिळतील, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. थंडीमध्ये खूप हिरवा वाटाणा उपलब्ध आहे, भेटतो पण बाजारात एकदम इझिली, त्यामुळे आपण घेऊन येतो घरामध्ये आणि रोजची रोज काय म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने हिरव्या मटारची रेसिपी बनवता येईल हेच बघत असतो. तर खास तुमच्यासाठीच मी हा हिरव्या मटारचा पराठा आज शेअर केला आहे. भाजी आणि भातामध्ये तर आपण रेग्युलर टाकतोच हिरवा मटार, पण त्याचे पराठे जर असेच पद्धतीने बनवून खाल्ले किंवा एकदम नवीन पद्धतीने काहीतरी त्याचं बनवून खाल्लं तर मुलांनाही आवडतं, आपणही खुश होतो आणि आपल्याला एक नवीन काहीतरी खायला मिळालं म्हणून आनंदित होतो. तर मस्त तीन पराठे मी लाटून भाजून घेतलेत, खरपूस असे मऊसूद झाले होते. मुलांनी खाल्ले, मी खाल्ले, सर्वांना सर्वांना आवडले आणि मस्त आपले इथं मी टोमॅटो सॉसबरोबर एन्जॉय केले. तर या पराठे खायला मस्त म हिरव्या मटारचे पराठे आणि आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर बघू शकता मी तुम्हाला एक पराठा फोडून दाखवते. अगदी मस्त कडेपर्यंत पसरलेला आहे मटार आणि एकदम झणझणीत झाला आहे आणि चवीला पण तेवढा छान झाला आहे बरं का. नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा मस्त झाला आहे. एक बाईट तुम्हाला खाऊन पण दाखवते. तर इथे मी टोमॅटो सॉस घेतला आहे, तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता, तसं पण खाऊ शकता, खूप छान लागतं. दहीबरोबर पण खाऊ शकता, अप्रतिम होतो हिरव्या मटारचा पराठा.